मानकापूर तालुका निपाणी येथे श्री संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरी. दिनांक 24/4/2025 रोजी सकाळी 8 वाजता गावातील प्रमुख मार्गावरून संत श्री गोरोबा काका यांची तसेच विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची भव्य आणि दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीस कुंभार समाजातील माता भगिनी आंबील कलश घेऊन मिरवणुकीत मोठ्या उत्साहाने सामील झाल्या होत्या. तसेच वारकरी संप्रदायातील मानकापुरातील सर्व सेवेकरी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. हरिनामाच्या गजरामध्ये रस्त्याकडेला आकर्षक रांगोळीची सजावट, 7 घोड्यांचा रथ सजवून हरिनामाच्या गजरामध्ये मिरवणूक मंदिरात आली. यानंतर विधिवत पूजा होम करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर सेवेकर यांना एकादशीनिमित्त खिचडी, केळी आणि ताकाचा प्रसाद देण्यात आला. हे सर्व कार्यक्रम कुंभार समाजाचे अध्यक्ष श्री दगडू सखाराम कुंभार यांच्या नेतृत्वाखाली नेटकं नियोजन करून करण्यात आलं. एकंदरीतच या भक्तिमय सोहळ्यामध्ये गावातील वारकरी संप्रदायातील आबालवृद्धांनी तसेच तरुण मुलांनी व माता भगिनींनी आपला सहभाग नोंदवून संपूर्ण कार्यक्रमात भक्तिमय रंगत आणली होती.
रामकृष्ण हरे. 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 हो, रामकृष्ण हरे. रामकृष्ण रामकृष्ण हरे. रामकृष्ण हरे.
Hari Ramakrishna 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 Hari.
Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.